आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोहळ्याचं भरीत बनवणार आहोत. तर कोहळ्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथे एक कोहळा घेतलेली आहे. हा अर्धा किलोचा कोहळा आहे. सर्वात आधी आपण या कोहळ्याला कापून घेऊया. कोहळा कापून घेतल्यानंतर आपल्याला आता ह्या जे तुम्हाला बिया दिसत आहेत त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपण या कोहळ्याच्या बिया काढून घेऊया. बघू शकता ह्या बिया अजून कोहळ्याच आहेत, जटर झालेल्या नाही आहेत. तुम्ही ह्या बिया पण टाकू शकता. आपण काढून ठेवूया आणि याला कापून घेऊया. आणि जो हा वरचा डेट आहे तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता हा छान असं कापून घ्यायचा आहे. बघू शकता आधी सर्व बिया आपण छान काढून घेऊया. आणि आता या प्रकारे आपल्याला सर्व कोहळा कापून घ्यायचा आहे. बघू शकता सर्व कोहळा कापून घेतलेला आहे. आता आपल्याला या कोहळ्याला किसून घ्यायचा आहे. बघू शकता या किसणीने आपल्याला हा कोहळा किसून घ्यायचा आहे. आपल्याला हा कोहळा जाडसरच किसायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला आता सर्व कोहळा किसून घ्यायचा आहे. ह्या ज्या सर्व फोडी दिसत आहेत त्या सर्व किसून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता सर्व किसून घेतलेला आहे आपण. आता आपण या भरीतला तडका मारूया. त्यासाठी मी इथे जिरा व लसूण, कांदे, कढीपत्ता, टमाटर, त्याचबरोबर लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या पण घेऊ शकता. आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इथे जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचा थोडा प्रमाण जास्त घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जो लसूण जिरा ठेचून घेतलेला आहे तो आपण इथे टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण इथे कांदे पण टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या टाकल्यानंतर या मिरच्यांना आणि कांद्यांना छान असं शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरच्या छान शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दीड चमच मीठ मी इथे टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे. यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना छान असं शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जो आपण हा कोहळा किसून ठेवलेला आहे तो कोहळ्याचा किस इथे टाकायचा आहे.
आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपण याच्यामध्ये कोणताच मसाला वगैरे काहीच टाकलेला नाही आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवर वीस मिनिटासाठी. वीस मिनिटानंतर बघू शकता कोहळा छान असं शिजलेला आहे. बघू शकता आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलेला नाही आहे, फक्त वीस मिनिटं झाकून ठेवलेला आहे कमी गॅसवरती. त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता भरीत रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा भरीत एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत आपला कोहळ्याचा भरीत रेडी झालेला आहे. बघू शकता कसलं भारी लुक आलेला आहे. खूपच tasty, खूपच चविष्ट लागतो हा भरीत आणि खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी वेळात बनवून तयार होतो. बघू शकता काय झणझणीत आपला कोहळ्याचा भरीत रेडी झालेला आहे. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.